अशी या सोल्याचा कटाळाच नाही. संभारण लसूण हिरव्या मिरच्या असल्या की झाले.
तर पहिले आमच्यासाठी सोल्याची भाजी बनवणं चालू आहे जेवण्यासाठी. आता बहीण घासू घासू वाटण करून राहिल्या.
इकडे ते जळते ना ते का नाही?
काय केला आणि घाई घाई 4 वाजता तपासाय गेली. आणि ते तसंच ठेवलं. तिथून मग पांघरीला गेली. महिनाभर ती जळाली काय, बरं झालं घर नाही पेटलं.
बाई बाई.
महिनाभर पण देवाची नजर. त्याच्यानं मी हातवणीनं बंद केलं ते.
मी म्हणलं माई म्हणाल की मी तपासा ठेवलं बाई, म्हणून मी नाही केलं.
तिथं नाही ना तपास.
तपासायच्या लाईनीत का?
तपासायचं काय
हं? नाही.
लाईनीचं काय तर गरज नाही.
अहो, ती काय जळ आली मग तिथून येऊन पाहतो तर काहीच नाही. मग या बाळ्याच्या बायकोनं दोन दिवस मला भाकर टाकून दिली जाधवाच्या. म्हणलं माय आता मग कसं करू? पण बाई मी देतो ना टाकून. मग तिनं 2 दिवस मला भाकरी टाकून दिल्या. आणि मग मी काय केलं, ते 500 रुपये दिले त्याला भाण्याच्या पोराले. काय बसून म्हणलं का रे ऑपरेशन झालं आणि मी धुपट कशी करू? मग त्यानं ते सुधी करून दिली.